हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे Nita Ghongade. तर सकाळी सकाळी तर दहा वाजले आणि आम्ही आलो आहेत आता सेलमध्ये. तर साड्यांचा आज भरपूर सेल लागले होते, तर त्याच्यामुळे आलो सेलमध्ये. साड्यांचा वेगवेगळे प्रकारचे सेल लागले होते. तर साड्या ही बघा, ही साडी मला मल्टीकलर इतकी छान वाटली ना, मला खूप आवडली ही साडी. तर मला या साडीचं नाव माहिती नाही, पण मला ही साडी घ्यायची होती. तर अशा प्रकारे हे सगळे जे साड्या आहेत ना, ते सगळे सेल लागलेलं होतं साड्यांचा. तर आम्ही सगळ्याच जणी कॉलनीमधले आलो तो पाच सहा मैत्रिणी आणि इथे लगेच ट्रेंड्समध्ये आलो, तिथे पण टॉप घेतली. याच्यानंतर येता येता लगेच अर्ध्या रस्त्यात येताना असे शूज चप्पल यांचे सेल लागला होता, ते पण सुद्धा बघून आलो, पण घ्यायची एक पण चांगली नव्हती घेण्यासारखी. याच्यानंतर संध्याकाळ झाली, चहा वगैरे झाला. याच्यानंतर लगेच भाचीसोबत दवाखान्यामध्ये आलो. तर तिला थोडंसं काय म्हणतात त्याला, हातपाय वगैरे दुखत होते आणि ती आहे बँकेमध्ये नोकरीला, तर त्याच्यामुळे वेळ तिला मिळत नव्हता. तर मी आली दवाखान्यात. आणि सांगायची गुड न्यूज म्हणजे सरांनी आणलाय माझ्यासाठी हा iphone. तर हा माझ्यासाठी नाही आहे, तर हा आणलाय त्यांच्यासाठीच आणलाय mobail. कारण तुम्हाला मागे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता, वरून गच्चीवर जाताना कपडे वगैरे वाळून टाकत होते ना, तर तेव्हा माझा वरून mobail पडलेला होता. तर त्याच्यामुळे त्याला भरपूर स्क्रॅचेस आलेले होते. तर त्याच्यामुळे तो आता तो समजा त्याच्यावर तो आता समजा पडीत पडलाय, समजा ते काय म्हणतात त्याला, पडीत पडलाय तो. आणि हा आणलाय आता सरांना mobail, कारण त्यांना पण शाळेत लागतो. आणि जो जो त्यांचा mobail जुना आहे तो मला. आणि हा नेहमीच आमची अशी रुटीन चालू असते, सरांनी नवीन mobail घेतात, जुना mobail मला येतो. तर हा अशा प्रकारे फोन आणलाय. तर मी म्हणते तर हा फोन माझ्यासाठी, तर पटकन शशांक म्हणतो नाही गाईज, हा मम्मीचा mobail नाही आहे, हा पप्पांचा mobail आहे. तर हा कसा वाटतोय mobail? तर शशांक मला तिथून चिडवतोय की गाईज हा mobail मम्मीचा नाही पप्पांचा आहे.
तर हाय सर्वांना, आज आहे
बघा आहे शनिवार आणि शनिवारचं मी इतकं घाईघाई बनवलं होतं मेंदूवडे, instant mendu vada हे बनवले. याच्यामध्ये मी दीड वाटी पाणी आणि तीन वाटी रवा टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमच तेल टाकून याला छान असं मिक्स केलं, उंडा केला. आणि हे बघा अशा अशा पद्धतीनं उंडा केला आणि सगळं थंड होऊ दिलं.
अशा पद्धतीनं.
याच्यामध्ये एक वाटी मी दही टाकलं आणि छान असं मळून घेतलं. आणि याच्यानंतर असं गोल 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 करून याचा असा मेंदू वडा मी अशा पद्धतीने तयार केला. तर आज आहे शनिवार, तर मुलांना घाई होत होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पूर्ण प्रोसिजर तुम्हाला दाखवता आली नाही. व्हिडिओ म्हणजे मी कसा मेंदूवडा बनवला सुरुवातीपासून, तर अशा पद्धतीने बनवला. आणि मुलं शाळेत पण गेले, तर म्हणलं हा राहिलेला काहीतरी असं दाखवा आणि नंतर एखाद्या वेळेस मी पूर्ण व्हिडिओ असा दाखवीन. तर अशा पद्धतीने मी केलेली आहेत. तर तेल ठेवले कढायला. आता दीदी जाणार आहे शाळेमध्ये, तर आता मी तिला हे मेंदूवडे, instant mendu vada करून देणार आहे रव्याचे.
तर हे बघा, तेलात सोडलेले आहेत मी. आता हे आपल्याला खरपूस ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला छान तळून घ्यायचं आहे. तर तळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचं आहे. तर माझी कालच्या फिरण्यामुळे तब्येत वगैरे ठीक नव्हती, तर त्याच्यामुळे उठायला उशीर झाला. तर आज मी तुम्हाला रेसिपीचा हा ब्लॉग टाकला नाही, तर व्हिडिओ टाकला नाही. असा या मेंदूवड्याचे सेपरेट मी एखादा व्हिडिओ टाकेन. तर कालचा mobail जो घेतला तो iphone नसून ओप्पो काहीतरी होता असा व्हिडिओमध्ये दाखवला असेल, तर तो होता iphone नसून. आणि साड्या जे सेल लागला, कोणाकोणाची घाई असते सेल लागल्यावर बाहेर जाण्याची, तर ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेट.